आई
अ बया.
बरी आहे का?
नाही अगं, दुखत आहे.
कसं ग, किती ताप चढलाय तुला?
आता काय करते बाई.
अगं सांगत नाही काय नाही तू. ये बस.
अरे देवा.
हे आणले तुझ्यासाठी.
अयो, खवतच नाही बाई.
अगं एक फोन करून सांगायचं तरी. हा बरं नाही वाटत काय नाही. त्या बाजूच्या काकांनी फोन करून सांगितलंय मला आई बीमार आहे म्हणून.
आता मग
अगं आणि दवाखान्यात वगैरे जायचं नाही का? हा
आता काय जाते बाई, डॉक्टर टोचत नाही चांगली. सर अंगाची चाळण झाली टोचून टोचून. कुठे टोचायचं म्हणते.
बरं तू काळजी नको करू, तू बरी होईस तोवर मी इथंच आहे. काय?
बरं झालं बाई आली तू, चांगलं झालं. बाकीच्यांना सवडी नाही तर बायडे तर सवड झाली तू तर बरं झालं आली.
हे बघा मामी, तुम्ही म्हणता एवढ्या वेळ डॉक्टरकडे गेले काय फरक नाही पडला. तुम्ही गावात नका जाऊ, आपण ह्यांना आहे ना तालुक्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे नेऊ.
हा चालेल ना.
हा काय नाही होत, गाडीवर टिबल शीट जाऊ कसं तरी मध्ये टाकून नेऊ यांना. हा आणि हे बघा तुम्ही आहे ना काय लाजू फिजू नका.
हा
तुमचं पूर्ण उपचार होईपर्यंत आहे ना तू इथं राहण्यापेक्षा आपल्याच घरी घेऊन जाऊ आपण त्यांना. थोडे दिवस राहतील आणि चांगलं त्यांना तेवढाच हवा पालट होईल आणि व्यवस्थित तुम्हाला बरं झालं इकडं आणून सोडीन मी.
अहो चांगलं बोलले आई, सगळ्यात चांगला उपाय हा. आपण आमच्या घरी जाऊ. हा
मग बाई लोक नाव ठेवते.
अगं लोकांचं काय करायचं आहे? आ आता तब्येत खराब आहे म्हटल्यावर सांभाळायचं नाही का आई बाबांना?
अगं मस्त खरं झालं, पण बघ ना सख्याला नाही मी तू सावतर असून परक्याने वाटत होतं, पण तुझं आली सगळ्याच्या आधी आली बाई. अहो
अगं आईबाप काय सावत्र आणि काय सख्खे, आईबाप आईबापच असतात ना.
हा हा बाई.
मग मी नाही तसं कधी तुला समजलं आणि कधी समजणार पण नाही.
हा पण पण मी कशी येऊ म्हणते आणि बघा ना गेले लेक टाकून तिकडं लेकीकडं.
आता तू नको बाकीच्यांची काळजी करू, मी आहे ना.
हा त्यांचं घरदार कोण सांभाळेन मला घेऊन गेल्यावर.
अहो घरादाराला कुलूप लावा आणि सरळ चाला तुम्ही. लोकांचा काय विचार करता? लोक आतापर्यंत आली का कोण तुम्हाला बघायला? का कोण म्हणलं चला गाडीवर बसून? हे बघा मामी, लोकांचा लय विचार करत बसू नका. अहो लोक काय आहे? आतापर्यंत लोक आली का तुम्हाला बघायला? का एखादा म्हणलाय चला बसा गाडीवर सोडतो? अहो तसला नाही विचार करत बसायचा. तुमचं दुखतोय ना आणि आम्ही तुमच्या मुलासारखंच आहे का नाही? का परक आहे आम्ही कोण?
नाही नाही ना.
आणि मग एवढा नका विचार करू, सांग तू समजून.
आई खरंच अगं एवढं असतं आतापर्यंत छोटा दादा मोठा दादा कोणीतरी आले असते ना. हा अजूनपर्यंत तुझी भेटगाठ घ्यायला नाही आले.
हा बाई. हा बाई, लहानपणी लय ग तुला त्रास होता. बरं झालं आली तरी त्रास काढून आली, विसरून गेली बाई. लग्नाच्या आधी किती झाला त्रास तुझ्या जीवाला.
आई जाऊ दे, जे झालं ते झालं, मला नाही काही तसं वाटत. आणि तू आता आमच्या घरी यायचं, निवांत राहायचं आणि या घराची काळजी करू नको. आपण कुलूप लावू आणि सांगून देऊ, ठीक आहे?
बाया पण मलाच कस तरी वाटत आहे कुलूप लावायचं म्हणल्यावर. काय करते बाय बायडे, किती लहानपणी सावत्र आहे म्हणून तुला त्रास झाला दिला हा? पण बाई तू उलट तूच ग सखीपेक्षा जवळ झाली, आली लवकर. अहो किती झालं ग तुझ्या जीवाला बी त्रास हा. मला वाटायचं सावतर आहे हे. हा.
जाऊ दे आई, झालं ते झालं ना, माझ्या मनात तसं काही नाही. आणि कसंही झालं असेल ना आधी, आता मी खूप खुश आहे, आनंदी आहे.
बरं झालं बाय, कल्याण हो तुझं.
<laughs> हा, तुम्ही जरा वेळ बोला, मी चहा घेऊन येते आणि मग निघू.
हां.
हा हा, चल.
बरं बरं, हां हां. बरं झालं. काय का नावचा जिवाळा होता म्हणून जीवाला तिच्या माया दया आली. सावत्र जरी असलं तरी तिला काय असं ना अशा बघ मन म्हणली असं चला आपल्या आईकडं.
जाऊ द्या, तुम्ही प्रेम दिलं असेल म्हणूनच ती आत्ता इथं आली, नाहीतर कोण यायला लागले.
हा हा हा. नाही ना, खरं आहे.
तुम्ही मनाला लावून घेऊ नका काय.